नमस्कार, आपण आत्ता आलेलो आहोत हुन्नर गुरुकुलामध्ये आणि रॅट ट्रॅप पद्धतीची भिंत बांधायचं काम मुलं करत आहेत. वेगळ्या वेगळ्या प्रांतातून आलेली मुलं आहेत. हा नंदुरबारचा रोहित आहे, धडगावचा हा डेमसिंग आहे. उतरा कर रे. हा आमचा दत्ता आहे. हा नक्षीदार भिंतींसाठी प्रसिद्ध आहे. बघू दत्ता, तोंड दाखव. हा आमचा श्रावण बाळ आहे. हा एक उत्तम कवी आहे. तो सध्या भिंत पण चांगल्या बांधतोय. हितेशचं काम चालू आहे जोरात. बघू हितेश. हा आमचा अब्दुल आहे, ज्यांना अतिशय काटेकोर आणि सुंदर अशी भिंत बांधलेली आहे. सुंदर वा. तो सगळ्या विटा ओल्या करून घेतो, हे विशेष. आजा तर काय आमचा जुना विद्यार्थी आहे, त्यामुळं त्याची भिंत चोख न झाली तरच नवल. का रे आजा? हाच बरं बघू, तुझी खळी दिसत नाही याच्यात. हा ये गौरव, छोटीशी थापी, छोटीशी माती, छोटीशी भिंत, पण मोठी स्वप्न. इकडं बघ, हाच चालतंय. स्माईल मोठी चालेल आम्हाला. अतिशय ओळंब्यामध्ये काम बघायचं असेल तर हे काम बघा. आणि अतिशय गतिमान पद्धतीनं चाललेलं इकडं काम बघायला मिळतंय. तरुणनी केलेली तरुण भिंत ही, ही म्हातारी भिंत आहे, म्हणजे काल केलेली भिंत आहे. <laughs> असं हे सगळं हुन्नर गुरुकुल. आणि आप्पा सूर्यवंशी नंदुरबारवरून खास आमच्या मुलांना भेटायला आलेले आहेत. <laughs> या सगळ्या मुलांच्या कष्टांच्या मागे मेहनत घेणारा जो एक मनुष्य आहे तो इथं बाजूला उभा आहे. नमस्कार राजनाथ सर. ही कुठल्या प्रकारची भिंत आहे? नाव सांगा मला.
Rat trap.
Rat trap म्हणजे उंदीर पकडा भिंत. धन्यवाद.